नमस्कार, Ujwala' s kitchan मध्ये तुमचं स्वागत. आज मी मांदिले फ्राय करणार आहे. मांदिले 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 किती छान मांदिले बघा, मोठे मोठे. आता मी हे दुसऱ्या ताटात घेते. मीठ मीठ, हळद. आता हळद घालते. हिंग, हिंग घालते. मसाला, हे अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा अद्रक लसूण पेस्ट. आता लिंबू नंतर वरतून पिळते. आता मी लिंबू पिळते, अर्धा लिंबू. आता हे असं याला मसाला, लिंबू, सगळं अद्रक लसूण पेस्ट हे सगळं लावून घ्यायचं. असं मीठ सगळं एकत्र. मसाला ना सगळीकडे लागला पाहिजे, म्हणजे मग ते चांगलं लागतं. मग मासे हे मांदिले आहे ना. आता मी हे तव्यामध्ये घालते, एक एक घालते असं. हे डाळीचं पीठ आहे.
झाले मांदिले तळून फ्राय करून झाले. हे बघा मांदिले. पोळीसोबत खा, वरण भातासोबत खा, भाकरीसोबत खा, कशासोबतही खा, चांगलेच लागतील. असे जरी खाल्ले तरी छान लागतात. माझ्यासारखे मांदिले करून बघा, कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण बघा.